नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता मी आलोय जाकादेवीमध्ये क्लासरूमवरती, कारण का तर आज अचानक भजन ठरलं. त्यानिमित्तानं मला सरांनी कॉल केला की अर्जंट आहे, जायचं आहे, एमर्जन्सी आहे, म्हणून मी सहाची बस पकडली संध्याकाळी साडेसहाची आणि आत्ता आलो आहे क्लासरूमवरती. तर सरसुद्धा ड्युटीवरती आहेत, तिकडून येत आहेत, आता लगेच आम्ही निघणार आहोत. तर आजचा ब्लॉग हा अचानक भयानक असा रात्री चालू करतोय, कारण का तर आता वाजलेत रात्रीचे पावणे सात. तर आपण आता जाणार आहोत भजनाला, रत्नागिरीमध्ये जायचं आहे आपल्याला भजनाला. अचानक भजन भयानक अचानक भयानक ठरलं हे भजन आजचं. तर जाऊया मग रत्नागिरीमध्ये. आता सर आले की आम्ही निघणार आहोत. सगळेजण आम्ही इथे तयार आहोत, थांबा दाखवतो. सर्व आम्ही साहित्य घेऊन रेडी आहोत. ते आले की लगेच ड्युटीवरती आहेत ते. आता ते आले की मग आम्ही निघणार आहोत भजनाला जाण्यासाठी. मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे आणि जाणार आहोत आम्ही आता भजनाला रत्नागिरीमध्ये. मित्रांनो, आम्ही इथं आलो आहे आता बिल्डिंगच्या इथे आणि इकडे भजन आहे मला वाटतं. आमचं भजन इकडेच असेल कदाचित. रत्नागिरीमध्ये आम्ही आता आलो आहे. सामान वगैरे सगळं साहित्य आम्ही उतरून घेतलेलं आहे.
काय मी नमन बघायला आलेले ते वाटतं.
यांचा पंच घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, इथे विहीर बघा, विहीर कशी आहे बघा बांधलेली, वा भारी आहे. खोल आहे, खूप उंच आहे, खाली दिसत नसेल. मग कशा पद्धतीने बांधलेली आहे बघा, थांबा जरा, कशा पद्धतीने बांधलेली आहे ती बघा. अर्धाचंद्र पाहू शकता, दिवसाची दिसली असते तुम्हाला. तर आलोय आता आम्ही इथे आतमध्ये आणि इथेच आतमध्ये आमचं भजन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही इथं आता आलोय आणि घरामध्ये भजन आहे. इथे सत्यनारायण आहे आणि जागा थोडी अपुरी आहे, इथेच बसावं लागणार आहे, आता ॲडजस्ट करावं लागणार आहे थोडं.
Check check check
checking वगैरे चालू आहे आमचे, मग आम्ही भजनाला सुरुवात करणार आहोत.
check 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 hello hello check hello check hello.
मित्रांनो, आम्ही आता जेवायला बसलोय. तर या अशा प्रकारचं आजचं जेवण आहे. सगळेजण बसले जेवायला.
टाका चॅनल टाका लगेच येईल. काय काय करतो तो दिवसभर चॅनल टाका लगेच येईल.
टाटा करा सगळ्यांनी.
ते विसरून कसा जात आहे
हां
म्हणून सांगतोय जरा ओपन कर पटकन, सबस्क्राईब कर.
हां,
ते ओंगील कुठे आहे?
सबस्क्राईब करा चॅनलला.
रोजची अपडेट असते तुम्हाला. सबस्क्राईब केल्यावर लिंक येणार रोज. भजन कुठे गेलं?
येता जाताना गेट हळूवारपणे बंद करा.
तर मित्रांनो आम्ही आता आलो इथे बदाम शेक प्यायला मस्तपैकी.
चकुली पार्सल का चकुली घ्या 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 लाव वरती बोल कर.
तर तुम्ही सुद्धा या. <laughs>
पोरा आमची मग काय म्हणते, परवा चांगला दिला नाही, आता म्हणतील असा दिला.
मग अर्धा वाट देऊ नका भाई, तुझं नाव आहे रत्नागिरीत, नाव आहे तुझं.
तुझं नाव आहे रत्नागिरीत, बघ चॅनलला टाकतो डायरेक्ट. परवा बघितलंच नाही तू.
हां
हे ना लिंक टाकून ठेव म्हणजे तो बघेल.
हां हां रत्नागिरीतलं ओळखतात लोक.
किती झाली बघ. हे झाले का सगळे? नाव सांग.
भैरवनाथ. अच्छा असं आहे काय.
खूप चांगलं असतं, सर्वांनी इथे येऊन.
तर मित्रांनो इथे येऊन तुम्ही नक्कीच प्या, खूप छान लागतं, भारी वाटतं जेवणानंतर प्यायला. तर या सर्वांनी प्यायला मस्त. तुम्हाला दाखवतो आज मस्त
गाडीतले पण घ्या.
स्पेशल रिझर्वेशन वाले इकडे आहेत. पडवीतली लाईट लावा जरा. Reservation seat V I P सीटरवाले ते. तर आता आम्ही निघालोय बदाम शेक पिऊन, तर जाऊया आता थेट जाकादेवीमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही आलोय भजनावरून. खरं तर आता वाजलेत रात्रीचे एक आणि इथून इथूनच व्लॉग चालू केला होता आणि इथेच संपवतोय. आणि आता जरा झोपसुद्धा आले, आम्ही आता झोपणार आहोत आणि सकाळी उठून मग मी घरी जाणार आहे, कारण का तर खूप लेट झाला आहे. आता ब्लॉग सकाळीच संपवणार होतो, पण म्हटलं आता जरा वेळ आहे तर संपवूया. तर आता झोपणार आणि सकाळी मी जाणार आहे घरी. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.